संग्रामपूर तालुक्यातील काटेल कोलद वान नदीपात्रात मागील आठवड्यात एक इसमाचा मृतदेह रेतीमध्ये गाडलेल्या कुजलेल्या अवस्थेत दुर्गंधी येत असल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. गावातून मिळालेल्या माहितीनुसार तामगाव पोलीस घटनास्थळी धाव घेत संग्रामपूर तहसीलदार तसेच ग्रामीण रुग्णालय डॉक्टर्स यांच्या मदतीने पोलिसांकडून प्रेताचा पंचनामा करून प्रेत कुजले असल्याने जागेवर गाळण्यात आले. या तपासात मृतदेहाचे गूढ अखेर दिनांक 22 जुलै रोजी तामगाव पोलिसांकडून उलगडले. पोटच्या मुलाने सहकाऱ्यांच्या मदतीने संपत्तीच्या हैस्यापोटी मुलाने पित्याची हत्या केल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिली आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी की आरोपी प्रमोद उर्फ शुभम मिसाळ हा मृतक अशोक मिसाळ यांचा मुलगा असून आरोपी नंबर 2 राहुल रामदास दाते सहकारी जामोद येथील रहिवासी असून दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली. मृत अशोक विष्णू मिसाळ वय 50 वर्ष असून अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथील रहिवासी आहे. तामगाव पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून पाचव्या दिवशी रविवारी या प्रकरणाचे रहस्य उलगडले. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार मृत अशोक मिसाळ 13 जुलै रोजी दानापूर येथे घरात झोपेत असताना रात्री मुलगा व त्याच्या मित्राने गळा आवळून हत्या केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. दिनांक 21 जुलै 2024 रोजी सदर मर्गमध्ये पोलीस उपनिरीक्षक जीवन सोनवणे, पोलीस कॉन्स्टेबल 1705 विकास गव्हाड, पोलीस हवालदार 451 प्रमोद मुळे यांनी मोठ्या गुन्ह्यात फरार असलेला प्रमोद उर्फ शुभम अशोक मिसाळ राहणार जामोद यास मोठ्या शिताफीने पकडले असून अपराध क्रमांक 236 2024 कलम 103(1) 238 भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये गुन्हा दाखल करून आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जीवन सोनवणे यांच्याकडे देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.